घरात जाऊन बसा. ही अशी प्रेम माणसं कधीच विसरू नका. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला किटली या चित्रावर शिक्का मारून अशा तरुण तडफदार ह्यांना प्रचंड बहुमताचा विजय करा, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
अजून तर परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण दशरथ माने भैयांनाच मतदान का करायचं व भैयासाहेबांनाच आमदार का करायचं, त्याचे एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. भैयासाहेब हा पहिल्यापासून गोरगरिबातला असून तर जे आता चालू आमदारांनी काय केलं, एकाने म्हणायचं म्या रस्ता केला, एकाने म्हणायचं म्या जळका ऊस नेला. अरे जळका ऊस नेला मग कुठं रस्ता केला, ही काय कार नाही ती का आमदारांची? काम करायची तर भैयासाहेबासारख्यांची करायची. ज्यांच्या कुठलंही वैचारिक पद नसताना भैयासाहेबांनी तुम्हाला नोकरी लावतोय, लग्न करतोय, ज्याचं लग्न जमत आहे त्याला विवाह काय ती म्हणते कार्यवाहक बी बघून देतोय. आणि एवढा मोठा जर माणूस आपण जर मागत होत असेल तर ह्या आपलं काहीतरी चुकतंय. तर येता येत्या वीस तारखेला टीव्हीच्या समोरील बटन दाबून माननीय प्रवीण भैया यांना प्रचंड मताने विजय करू. आणि भैयासाहेब बापूंनी तर सांगितलं ह्यांच्या बरोबरीत नाही पण ह्यांच्यापेक्षा बी वेळ पडली तर चार दोन मतं जास्त पाडू, एवढी ग्वाही देतो. एवढं बोलून नाही, एवढं बोलून नाही झालं. काय लोक म्हणतात माळी समाज फुटला, माळी समाज फुटला, सगळी माळी गेली. अरे माळी गेली आम्ही काय ही का आहे की अजून आणलंय ते ठिकाणी ते नुसतं चार माळी गेलं म्हणून नाही, भरपूर माळी इथं आणि तुम्हाला कायमची साथ मिळेल. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही त्यांना बोलायचं नाही, तुमच्यापाशी काम आहे, काम आहे.
नमस्कार. आज आपल्या बावडी पंचक्रोशीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद मागण्यासाठी आणि आपला संवाद साधण्यासाठी बावडी या गावामध्ये आलोय. आल्यानंतर बावडीमध्ये आमचं खूप आनंदानं ते कशावरनं फुल हाणलं मी सांगत नाही त्यांना.
उगाच आमच्या अंगावर या ठिकाणी वर्षाव केला आणि ओवळलं माझ्या माता भगिनींनी. ही प्रेम आपुलकी बावडी गावामध्ये निश्चित पहिल्यापासून आहे. आमच्या माने परिवाराचे आणि बावडीचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. इथले वडीलधारी सगळे माता भगिनी इथे उपस्थित आहेत. बांधवांनो, खरंच बावडीने खूप आमच्यावर प्रेम केलं. तुम्हाला सांगत असेल निलेशराव, इथं दादांचे आणि आपल्या सगळ्यांचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. दादा उभा होता तवा लीड होती, मी उभा राहिलो, मी नौका होतो, माझ्याकडे बापू आलो, आशीर्वाद मागितला, सगळ्यांना आशीर्वाद दिला आणि मला मताधिक्य बावडीमध्ये मिळालं. बावडी कधीच विरोधात नव्हती, पण मी उभा राहिल्यावर किंवा दादा असताना जी काय बावडीचा रुटीन चालू झाली चालूच झाली. त्यामुळे आपल्या आशीर्वादामुळे या परिसरामध्ये मला विकास कामाची करता येतात ती मी प्रामाणिकपणे बावडीमध्ये विकास कामं केली. आणि कसं आहे देवीदास मामा, शंभर टक्के मी नाही काम करू शकलो, तात्या कुठे, शंभर टक्के मी काम नाही करू शकलो, पण आपल्यात काय सभापती पदाचा जीव काय तात्या होता तेवढे आपण काम या ठिकाणी प्रामाणिकपणे करू शकलो.
पस्तीस पस्तीस लाखाचं काम आहे.
आणि सगळी काय आपण करू, पण जेवढं काय प्रामाणिकपणे करता येत्यात तेवढी कामं आम्ही प्रामाणिकपणे करू शकलो बांधवांनो. आणि जिकडं बावडी तिकडंच विजय असतो लक्षात. त्यामुळं भारत मामा मला बोललं आणि मनोज इथं दिसला तो ओके, काय अडचण नाही. आणि सचिन तर काय आज ओके म्हणजे खटाखटच बोलला, दोस्त आहे माझा, प्रामाणिक आहे, त्याला काय कसलीही अपेक्षा किंवा काय स्वार्थ नाही, फक्त मनापासून प्रेम करतो, आपुलकी आहे आणि दुसरं काही नाही. जे काय बोलले ते मनापासून बोलले, त्यांच्या मनामध्ये जी भावना आहे फक्त एवढीच आहे की बाबा हे पोराला निवडून आलं तर तालुक्यात काहीतरी भलं होईल. वैयक्तिक सचिनरावांचा काही स्वार्थ नाहीये. आणि अशी गावाच्या गावं बाहेर पडल्या, तिथे मयूरदादा आहेत, बाबासाहेब चवरे साहेब आहेत, सन्मान्य व्यासपीठ, कारण उशीर खूप झालेला आहे. आपल्या गावातील बी सगळे सहकारी तरुण सहकारी आहे, काय दिसते ती काय दिसत नाही ती काय हरकत नाही, बरोबर आहे का? दिसत नसणारे बी करत्यात मतदानाची अपेक्षा आहे.
ती ती आहेत पुढे जात नाही.
हा, अदृश्य म्हणायचं, हा हे दृश्य आणि ते अदृश्य, बरोबर आहे का? आता आपल्या तालुक्यात अदृश्य आणि दृश्य ही संघ आता सुरू झालेला आहे. त्यामुळं इथल्या बांधवांना मला विनंती करायची आहे, आमचा प्रचार करायचा जर काय कुणाला अडचण असली तर आपलं गपचूप मतदान करा, आमची काही हरकत नाही, बरोबर? आपला आशीर्वाद वाया जाणार नाही. आणि तुम्हाला सांगू का, जिकडं जाईल तिकडं परिवर्तन विकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, प्रचंड गर्दी आहे. बघा, त्यांच्याकडे दोन पक्ष आहेत, दोन नेते आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन माजी मंत्री आहेत, सगळं प्रशासन त्यांच्या बाजूला आहे. आणि गर्दी कुठे आहे? इकडे आहे.
खरं का नाही? कशाचं प्रतीक आहे? जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. आम्ही ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे. शेजारी नदी आहे. मला सांगा, या भीमा नदीवर एक तरी तीस वर्षात बुडीत बंधारा झालाय का हो? इथे बुडीत बंधारा झाला या परिसरात तर बारा महिने शेतकऱ्यांना पाणी मिळत. तिथली लोक भूमिपुत्र आहेत, त्यांच्या जमिनी गेल्या, त्या त्या लोकांना पाणी मिळत नाही. आठ महिने पाणी मिळतं, चार महिने मोकळं होतं. उजनी धरण म्हणजे भरायचं सोडून द्यायचं, टँक सारखी परिस्थिती झालेली आहे. खाली सोडण्याबद्दलही आपलं काही धापटे पाटील मत नाही, पण ही खाली पाणी सोडावं, फक्त भूमिपुत्रांना पहिल्यांदा बाळासाहेब आपल्याला या ठिकाणी न्याय द्यायला पाहिजे, ही आपली भावना या ठिकाणी प्रथमतः मत आहे डॉक्टर साहेब. त्यामुळं उजनीच्या पाण्याचं नियोजन आपण या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद दिला तर करू. त्यावरती मायनस साठ झालं, किती पाणी खाली गेलं, किती लोकांना चारे काढावं लागल्या, कोट कोट रुपये घालावलं, वायरी वाढवल्या, गाठण टाकलं, मोटरा टाकल्या, किती त्रास होतो मला सांगा. धरण म्हणजे ना धरण उशाला आणि कोरण कशाला, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ही जर बदल करायचा असेल तर एकदा बांधवांना सध्याच्या पाण्याची समस्या आपण सोडवून टाकू. राहिला विषय ऊसाचा, तुम्ही जर संधी दिली तर ऊसावर प्रक्रिया करणारा उद्योग चांगला काढू. शेतकऱ्यांना आता परिस्थिती वेळेवर पैसे मिळत नाही, भाव वेळेवर मिळत नाही, ऊस वेळेवर घातला जात नाही. ही शेतकऱ्यांची सगळ्यात प्रमुख समस्या आहे. ती आपण या ठिकाणी सोना ग्रुपच्या माध्यमातून ऊस ही वेळेवर नेऊ, दर बी चांगला देऊ. तिथे सगळे ज्येष्ठ या ठिकाणी आहेत, वामन तात्या आहेत, देवीदास नाना आहे. मला सांगा, गुळ कारखाना आपला होता तेव्हा इथले बांधवांचा ऊस सगळा वेळेवर जायचा का नाही जायचा? तुम्ही माझ्याकडे सगळी यायचा, कधी तुम्हाला वाटलं का हो एखाद्या कारखान्या चेअरमन जातो मी? आपुलकी तुम्ही आपल्याकडे आपुलकी नाही, कधी माणूस माघार नाही पाठवला, कधीच नाही. कधी कोणाला अडचण आली, काय लग्न असो, दवाखाना असो, काय असो, एकामेकालाही उसणं असतं, ते आपण केलं पाहिजे. तुम्ही मला केलं, आपण तुम्हाला एकामेकाला सहकार्य असतं बांधवांना गणेशराव. त्यामुळे आपण वेळोवेळी केलं आहे आणि तशाच पद्धतीनं उसाला सुद्धा न्याय देऊ. दुधाला न्याय दिला का नाही? आदरणीय माननीय संस्था काढली, इतक्या लोकांना तरुणांना रोजगार दिला. एक प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी दूध संघ काढून शेतकऱ्यांना न्याय दिला. आता त्याच पद्धतीनं उसाला सुद्धा आपण न्याय देऊ बांधवांनो, तिथल्या तरुणांना रोजगार मिळवून देऊ. या भागातले अनेक तरुण आहेत, एम I D C लोणीला आहे, पण तिथं फॅब्रिकेशन रिलेटेड कंपनी आहे. तिथं जर कापड उद्योग आणला किंवा टेक्सटाईल पार्क आणलं, फूड ग्रेड म्हणजे फूड इंडस्ट्री आणली, तर इथल्या तरुणांना रोजगार मिळेल. जे आता तरुण बारामतीला पुण्याला नोकरीसाठी जातात ते लोणी देवकरांना त्यांना रोजगार मिळेल. मी रोजगारासाठी मिळवून देण्याचे प्रयत्न करेल. अहो गावात चार रस्ते नाही झालं चालत्यात, पण दहा पोरं कामाला लागली पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
योग्य वेळी जेव्हा मुलगा रस्त्यावर चांगला लागतो, संसार पाण्याला लागतो, तो सरळ व्यवस्थित शेवट चांगला म्हणजे संसार पाणी चालतो. पण आता जर तरुण जर योग्य वेळी योग्य वयात जर दुसऱ्या रस्त्याला भरकटला तर तो परत रस्त्यावर येत नाही, लक्षात ठेवा. मला कोणतं राजकारण करायचं नाही, मला कुठल्या नेत्यावर टीका करायची नाही. मी काय आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी उद्या पाच वर्ष संधी दिली तर मी काय करेन मी तुम्हाला सांगितलं. आता हे तुम्ही तुमच्या हातात आहे, बरोबर आहे. उद्या आता जर चुकला तर उद्याच्या पिढीच्या भविष्याच्या दृष्टीने हे मतदान आहे. चिन्हही चांगलं मिळाले, किटली चिन्ह आहे, किटली कुठे किटली बाबा, ही किटली चिन्ह आहे, चिन्ह बी लय भारी मिळालं आपल्याला. चिन्ह नशिबातच लागतं, करायचं काय मला सांग. थोडी गरम असती पण आतनं गोड आहे. ग्रामपंचायतीला बी चालती, सोसायटीला बी चालती, आता विधानसभेला बी चालवा. आणि त्यात आपलं बघा क्रमांक बाबा, हे आपलं मशीन आहे, दोन मशीन आहे. डावी मशीन बघायची नाही, डावं काय कामाचं बघा. अहो नशिबात मी म्हणलं माझं नशिबात चांगलं तर मी काय करू. अरे उजव्या मशीनला आपलं नाव आलं, उजव्या मशीनवर कितव्या नंबरला आणि क्रमांक कितवा, एकोणीस. ही लक्षात ठेवा बांधवांनो, एकदा संधी द्या. तुम्ही हर्षभाऊंना बी दिली राव संधी, मामाला बी दिली, आता मला द्या ना राव.
दिली तालुक्यात
हा द्या, यावेळेला द्या.
दिली दिली.
बघा आपण चांगलंच करू लागा. की गळ सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये त्या दिवशी दर्शनाला आलतो, जागृत देवस्थान आहे. माझा जिल्हा परिषदेला सुद्धा तिथं या ठिकाणी बऱ्याच वेळा दर्शन घेतलं.
बाया, आम्हाला एक अडचण आहे फक्त, या कारखान्यातल्या पोरांचं थोडं अडचणी म्हणजे दबाव टाकते. तसं तुम्ही आमच्या ती पाच पोराला कामाला लावा बस.
आता माहिती पण त्यांना तुम्हाला माहित नाही त्यांना काय करायचं आहे.
आता आहे ती बरोबर. आता आमदार झाल्या, आमदार झाल्या आमची स्वतः पाच पोरं लावा.
आपला दबाव बिबाव काय का आपल्याकडे हसणार आहे कुणालाही विसरू कसला दबाव आहे का आपल्याकडे? अहो माहित सुद्धा नाही. हा पालीकडे काय सांगता, माहित सुद्धा नाही की आपल्याकडे का ज्याला त्याला काय म्हणतात त्याला अधिकार असतो, तो अधिकार कोणी हे करायचं नसतं, लक्षात ठेवा.
बरोबर आहे.
त्यामुळं पाच काय आपण पन्नास लावू, फक्त मतदान करा. हा पण कधी प्रयत्न करू एम I D C उद्योग व्यवसाय भिगवणला आणि कुठपर्यंत दुसऱ्याचा विश्वास ही करता, स्वतःवर अवलंबून राहू ना. पॉझिटिव्हिटी पाहिजे ना की आपण हे करू शकतो, आपल्याला हे करायचंय, बरोबर आहे का नाही पाटील? बरोबर आहे का नाही? तुम्हाला तुम्हाला म्हणतोय मी. हा परंतु खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला पाच दिवस राहिले ते पाच दिवसामध्ये आता काय लोक भांडणं लावत्यात म्हणतात ह्यालाच फोन केला होता, ह्याचंच नाव घेतलं, तुला कुठे विचारलं, तुला कुठं फोन आला, आता अवघड होईल, असं काहीतरी लोक भांडणं लावत्यात, फूट पाडत्यात, आमिष दाखवत्यात. कशाला बळी पडू नका. मला पाच दिवस द्या, मी तुम्हाला पाच वर्ष देईन. हा.
आणि चिन्ह किटली लक्षात ठेवा, कुठल्या अफवेला बळी पडू नका, आपल्या त्यातले वाद करू नका. मी उमेदवार जनतेचा आहे, मी तुमचा उमेदवार आहे, मी कोणत्या पक्षाचा उमेदवार नाही. आता आपल्यावर कोण टीका टिप्पणी करतात, दुधाचं बोला अमुक बोला, मी म्हणलं दुधाचं आम्ही बोलू, पण आज तुम्ही दूध संघ टाका की, तुम्ही दूध संघ टाका, रोजगार द्या, काय अडचण आहे का? आणि ज्याला हाय दूध संघ चांगला त्यांनी दूध संघ चांगला चालवा, रोजगार द्या, दर बी चांगला द्या, शेतकरी काय अडचण आहे का हो? बरं, सोनाई आहे, डायनामिक्स आहे, नेचर आहे, आणि काय एअरटेल आहे, हार्टेज आहे, अनेक जे अमोल आहे. अमोल बघितलं की डोंगर कसं काय आहे ते, तेव्हा चढतानाच कळतोय अमोलचा डोंगर कसा आहे. बसतं का दूध? दूध अमोलला बसतंय का?
अजिबात नाही. तुमच्याकडे अशी इकडे आपल्याकडेच येत आहे.
हा, आणि अगोदर जेव्हा अमोल नव्हतं तेव्हा काहीच म्हणला चालू किती किती दर आहे लागा ह्यांना काय तत्पर आहे काय, जवळ गेल्याशिवाय बांधवांना कळत नाही, लक्षात ठेवा. म्हणून अनेक मी म्हणतो चार संस्था याव्यात काय, आणि आपल्या भागात चार संस्था अनेक याव्यात, शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले तर काय अडचण नाही. जिथं योग्य वाटायचं तो शेतकरी नेऊन घालताल ना, बरोबर. एखाद्याला हट्ट का करायचा, तुम्ही एवढंच देणार तर आपण करा, अरे तुम्ही संस्था काढा ना म्हणून. त्यामुळे आपले बांधव सगळे जागृत आहेत. बावडीकरांना विनम्रतेनं हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला तिथली या ठिकाणी चिन्ह आहे, या ठिकाणी आमच्या आई माता भगिनी सुद्धा इथं उपस्थित आहे. प्रतीक साळवे सरपंच आपले गावचे, माजी सरपंच भारत काळे, वामन आदरणीय वामन वीर, आदरणीय देवीदास सूर्यवंशी, माजी मार्गदर्शक आदरणीय बापूसाहेब साळवे, दत्तू गोरे, माझा मित्र सचिन सातव, बबन बाबा गोरे, कुणाल कुणाल मदने, एकनाथ पांढरे, आप्पा पडळकर, सुहास सूर्यवंशी, गणेशभाऊ काळे, शुभम वीर, राहुल काळे, श्रीकांत काळे, उत्तम काळे, निखिल काळे, मनोज वीर, शिवराम वीर, दीपराज वीर, प्रभत साळवे, प्रथमेश साळवे, भाऊसाहेब पांढरे, निलेश गोरे, रोहन मुसाळे, सार्थक मदने, विशाल शेलार, सागर बुनपुले, शिरीष काळे, ओंकार काळे, भागवत पांढरे, रोहित सातव, मनोज पडळकर, पोपट काळे, निशिकांत काळे, प्रतीक काळे, संतोष सूर्यवंशी आणि संजय साळवे. इथे सगळे माझ्या वडील माता भगिनी, या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. येणारी वीस तारीख चिन्ह काय, क्रमांक कितवा, एकोणीसावा. आणि आपली जाहीर सभा इंदापूरमध्ये अठरा तारखेला सांगता सभा आहे, त्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा अशा प्रकारे नम्रतेपूर्वक विनंती करतो. माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.